अतृप्त आत्मा खूप भटकायला, अतृप्त आत्मा खूप भटकायला, द्याना त्याला विश्रांती. मंदिरात गेला पावसामध्ये भिजला तरी उपयोग होणार नाही. हो बातमी नाही चांगली, जनता बोलू लागली. बातमी नाही चांगली, जनता बोलू लागली. पडणार सुप्रिया ताई, शेतीकडे बघा, वांगी तुम्ही विका, करा संसार सुखाने बाई. हो पडणार ताई, नक्कीच पडणार, येणार वहिनी नक्कीच येणार. दोष असे रे लावू नका, आरोप असे रे करू नका. परेशान आत्म्याला, हैराण आत्म्याला आणखी न करू नका. खेळ साऱ्यांना समजला यांचा, प्रलोभन आणि फसव्या बाता. छत्री असूनी भिजतात पावसात, आता भरोसा ठेवू नका. पडणार ताई नक्कीच पडणार, येणार वहिनी नक्कीच येणार. जीवाचा यांनी केला लबासा, जिल्हा बँकेचा लुटला पैसा, सरकारी तिजोरी चिक्कार लुटली, मारला शासनाच्या पैशांवर डल्ला. बाहेरची म्हणत अपमान केला, सुनबाईचा आसू भारी पडला. हिशोब करण्या बदला घेण्या यांना मतदार आता नडला. पडणार ताई नक्कीच पडणार, येणार वहिनी नक्कीच येणार. अतृप्त आत्मा खूप भटकायला, अतृप्त आत्मा खूप भटकायला, द्याना त्याला विश्रांती. मंदिरात गेला पावसामध्ये भिजला तरी उपयोग होणार नाही. हो बातमी नाही चांगली, जनता बोलू लागली, बातमी नाही चांगली, जनता बोलू लागली पडणार सुप्रिया ताई. शेतीकडे बघा, वांगी तुम्ही विका, करा संसार सुखाने बाई. हो पडणार ताई, नक्कीच पडणार, येणार वहिनी नक्कीच येणार.
मित्रांनो, pune येथे झालेल्या सभेतून नरेंद्र मोदींनी भाषण करत असताना भटकती आत्मा असा उल्लेख केला, मात्र त्यांनी कोणाचंही नाव घेतलं नाही. मात्र pune येथेच महाविकास आघाडीची सभा घेत असताना उद्धव ठाकरे यांनी जाहीर करून टाकलं की भटकती आत्मा narendra modi ज्यांना बोलले ते sharad pawar साहेबच आहेत. आतापर्यंत कोणीही उघडपणे असं बोललेलं नव्हतं, मात्र उद्धव ठाकरे उघडपणे बोलले. खरं तर उद्धव ठाकरेंना हे बोलण्याची काहीही गरज नव्हती, मात्र काहीतरी करून सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे केंद्रित करून घ्यायचं अशी त्यांना सवय लागलेली आहे आणि या सवयीमुळेच ते अनेकदा अडचणीत येतात. sharad pawar यांच्या नावाचा जाहीर उल्लेख करत उद्धव ठाकरे यांनी स्वतःच्याच अडचणी वाढवून घेतल्या. मित्रांनो, आजचं विडंबन तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. आणखी एक विनंती, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी YouTube channel Bharat प्रपंचची देखील लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि bharat प्रपंच या आमच्या हिंदी YouTube चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून आम्हाला पाठिंबा द्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.